थोडा थोडा थोडा, जास्त नाही, थोडा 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 थोडा. तू खा आधी.
हॅलो, मी नंदिनी. स्वागत आहे सर्वांचे नंदिनी व्लॉग्समध्ये. आज रक्षाबंधन, रक्षाबंधनच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
जय जय रक्षाबंधन.
जय दिवाळी.
जय दिवाळी.
किती खुश असते माहिती का?
This is imported watch. I bring it from Dubai. Armani Exchange. Glassy Vino.
Thank you.
Diamond for a diamond.
Or gift.
This is your favorite pistachio Cadbury. Hunafa also known as Whatever.
Kunafa. Thank you.
This is Musk Ali, one type of attar, ittar.
Thank you.
और ये जैगवार जो आप हमेशा यूज करते हो, बड़े लोग बड़े.
ए, तो दिरमचा कॉईन होता ना शुभम.
11 rupees is giving you on Rakshabandhan, okay? 11 rupees.
हे दिले, काय कमी का मग?
Okay, thank you.
चलो.
भगवान आपको खुश रखे.
चंदू नानांचे औक्षण जिजाताई करताय. या माझ्या सगळ्यात मोठ्या ननंदबाई. नंतर सुमनताईंनी सर्वांचे औक्षण केले. जावई व नातेवाईकांच्या छान गप्पा झाल्या.
कोणत्या बांधा उजव्या?
उजव्या.
ते पोराचे फोन आले, उठला नाही एअरपोर्टवर.
आत्यांत येऊन गेल्या आत्ताच, म्हणजे माझ्या ननंदबाई. आणि आता मी माहेरी चालली आहे माझ्या भावांना ओवाळण्यासाठी.
नाही तर आम्हाला काल नेतोय उगाच.
अनु अथर्व नाही, त्याच्यामुळे शुभमला नाही यायचंय.
आणू घरी का मग चाल.
मग काही नाही, मामा येईल.
मामाच्या घरी गेल्यावर आदू, अनु, अथर्व तीनही भावंड हवे असतं यांना. पोचलो आम्ही वरंदळमाळ्यात.
चार्जिंग सॉकेट खराब होतं.
खराब झालं होतं. मग दाजींच्या फोनवर फोन नाही केला का तुम्ही?
काय रे, कुठे आहे तू?
मग माझ्या नंतर लक्षात आलं, म्हणजे अरे माझा फोनच बंद होता.
पहिले तुमचे नंबर समजत नव्हते, कॉल लावायचा.
अरे माझा 95चा परमनंट.
95 79 मला समजला आता.
आम्ही कधीच मोबाईल नंबर नाही बदलती.
काय पहिले लय गोंधळ पहिले लय गोंधळ होता.
पहिले राहायचे हो, पहिले राहायचे.
अजिबात नव्हता रे. जे मोबाईल नंबर आहे ते तेच.
नाही, 95चा माझा.
शुभमचं 70 83 तो फिक्स झाला.
तो तर तूच दिले मला.
हा, 70.
अरे कधीच नाही बदलत.
तो तर 6-7 वर्ष झाले तोच आहे माझा कंटिन्यू.
कधीच नाही बदलेल आम्ही मोबाईल.
तुमचं 86 68 75 88.
तोही बदलत नाही. अरे सगळा
शिकली सायकल.
तू तर पुढे चालली.
गट्टू का?
काय बाबा, लय गंमत त्यांच्या राखी.
का बरं, काय केलं? लाईटची राखी लागत होती का?
अनुनी चांगलं ओळखलं म्हणजे याला.
कोणाला?
कुशाला.
हा का?
गट्टूला नाही आवडलं का?
एकदम भारी.
गट्टूला नाही आवडलं का राम?
नाही, तिकडे ओवळा असेल, इकडे नाही ओवळा. बारा तिकडे जाऊ तिकडे.
हा हा. त्रिशूला.
कृषीला नाही, कृषीला नाही.
हो.
कोणी नाही म्हणायचं.
यात्रेच्या आहे का? कोण गेला होता यात्रेला?
मम्मी नाही का यात्रेला गेल्या होत्या.
मम्मीने आणलेलं आहे का?
हा.
नको ग, नको.
गाडी रोडली का मग?
भाऊ कोण आहे?
स्वयंघोषित भाऊ येते.
अरे बस बस आता बस ना, दीदी ओवाळ.
तो बोलतो एवढा भारी ना, त्याच्यामुळे तिने तोंड लावून धरलं.
अरे.
शब्द भारी भारी आहे त्याचे.
काय मारून का?
अगं सोड जाऊ दे, सोड जाऊ दे.
तिकडं असेल फिरत असतील घरी.
हा ना.
हा, हसलं हसलं.
कुठे गेला होता रे? शुभ्रा गेला होता?
तिथं काय खेळला तू?
तिथे एसी नाही, फक्त जे डिलिव्हरी करतात ना झोमॅटो, ते हबीब म्हणून app आहे, तेवढं तेवढं.
ओके.
हा. सगळ्यात लोकल गाडी लँड क्रुझर. सगळ्यात लोएस्ट गाडी लँड क्रुझर. आणता येतं नाही, मग पप्पाने आणलं.
भाऊ पुढे बाय, भाऊ पुढे बाय. पुढे बाय.
रेटमध्ये 20-25 हजार रुपये. उतरू का तुला खाली सोडू का? सायकलवर बसायचं का तू?
साईजचा फरक.
साईजचा आणि कॅमेराचा.
प्रोमॅक्स जास्त.
प्रो मॅक्स जास्त, हा प्रो आहे, प्रो मॅक्स जास्त.
खोकायचं काम चालू करतो का?
पेढा धर आयुष्य दीदी, तिला पेढा दे.
किती पेढे खाते बस, खोकला येईल.
अगं आवडतो तिला, दे.
खोकला येतो ना पेढ्याने?
काय केलं भाऊनी? पाणी पिलं?
भाऊची सायकल भूर चालली. कुठे चालली? बाहेर नको जाऊ भाऊ. आणू.
5441.
फोटो फोटो कोण काढताय?
चिप तुटलाय चिप. कसं झालं?
भाऊ तो शिर तुटलाय ना भाऊ? हा, काही पैसे एवढे रे.
हा, तिकडचा रेट काय आहे? 5 7 5 लाख 5 5441 दिरहम. आम्ही याच्यावरूनच ऑर्डर केलं, घेतलं ना, मायनस
किती फाईन भरला भाऊ?
50 दिले नाही तरी चालत.
5% वॅट कट
50 दिले, 50 परत दे मला थोडे.
<laughs> दिलेच कशाला मग?
5% रिटर्न, काहीतरी 5,000 रुपये रिटर्न देतात क्रेडिट कार्डला, म्हणजे तो एक
असं
होय.
ए, ठीक आहे. हे पुढे बांगडी मोठी.
अय बाई, शुभू दादाला बांधायची ना? शुभू दादाला.
शुभ दादाला बांधशील ना? शुभ दादाला बांधायची तू आता. शुभ दादाला, शुभ दादाला,
वेळा वेळा.
शुभ दादाला बांधशील ना? ओवाळायचा.
आणू
एक पियानी बांधली, एक आजीने बांधली.
प्रॅक्टिकल म्हणजे हिला कळालं ते सेम सेम आहे ना.
हे बघ, मी बघ किती बांधलं.
इकडे कधी येणार आहे बाळा?
आदूला आम्ही मिस करत होतो, त्याच्यामुळे तिला व्हिडिओ कॉल केला.
आदू, इकडे कधी येणार आहे?
तू मम्मीला बांधायला लावलं, तुला बांधायला लावलं काय नाही.
आ,
इकडे कधी येणार बाळा?
शुभम दादाला ओवाळायला.
असं करायचं, इथे बोट धर, इथे बोट ठेव, ठेव बोट ठेव.
चौकी नाही.
अरे बापरे, पाय हा.
भाऊ काय दाखवतो बा तुला.
ए माझ्या पप्पांना
कुश दादा सारखं कर. कुश दादा कसं ओवाळू आपण, कसं कर?
पकड, गंध लाव मला पहिले, हे लाव हळू हळू, नाही नको करू.
ला.
Good girl.
हा, आता हे लाव, हे लाव, जिथं गंध लावला तिथंच लावते.
आता हे ला. हा,
हा, आता ही हे घे आणि इथं ठेव आणि गोल फिरव. इथं ठेव. हा, आता हा
इथे ठेवायचं, असं करायचं, असं करायचं.
हा, आता अंगठी घे सोन्याची, आहे का त्याच्यात?
कोणीतरी उचल.
थांब. हा, आता हे घे, हे याच्या असं थोडस कर, थोडस. हा, आता ओवळ, आता ओवळ इकडं. हा, गुड.
आज बाळा
आता पेढा खाऊ घाल थोडा थोडा थोडा, जास्त नाही, थोडा थोडा थोडासा थोडासा. तू खा आधी.
हा, आता
हा, मम्मीला खाऊ घाल. नाही मम्मीला नाही, मग मला.
ए बाळा,
इकडं बघ नीट, चेहरा दाखवत जा.
इकडे बघ बाळा. ए पिल्लू,
आता राखी बांधायची, पकड राखी घे, बांध मला हळूहळू.
काय ग? आले आले. इकडे कधी येणार बाळा?
अशी
बांध तू, मम्मीला बांधायला लावले, तुला बांधायला लावले काय नाही.
हे बघ, असं करायचं, असं करायचं. इथे बोट धर, इथे बोट ठेव, ठेव बोट ठेव.
चॉकी नाही लागत होता.
भाऊ काय दाखवलं
ए, मम्मी, पप्पांना ते चॉकलेट आणायला लाव ना.
सांगितलंय. आले आले.
भाऊ राखी राखी दोन राखी.
आणि असं कर.
आता ती प्लेट घे.
असं कर, नाही ना, असं फोटो काढा ना.
पाहिली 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 झालं, पाहिली.
अगं नीट बघ, अशी काय.
नीट बस आणले.
हा, बोल इथेच बोल.
तुला घट्ट दिला अनुड्या कॅमेरा ऐकू.
इकडं बघ अनुडा, अनुड्या, अनुड्या, इकडं बघ.
ती मम्मी कराल नंतर, तू इकडे बघ.
अनुड्या इकडं बघ.
आता ही प्लेट घे. होय नाही, असं गोल गोल फिरव.
हळू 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 हळू.
हळू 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 हळू. थांब, मी तुला चॉकलेट आणि पैसे देतो आता. थांब, आता एक पैसे. मम्मी. हा गुड. आता पेढा खाऊ घाल. थोडा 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 थोडा.
हरिनानाकडे आलोय ओवाळण्यासाठी.
फक्त आपण मी त्याला दोघंच आहे, बाकी हॉस्टेल कॉलेज. पण मग त्याला
जस्ट शुभम दुबईला जाऊन आला. तेथील वातावरण, कल्चर, त्याच्याबद्दल माहिती विचारत होते किरण दीपक त्याला आणि शुभम सर्व त्यांना डिटेलमध्ये सांगत होता तिथे कसे वातावरण आहे, तिथली करन्सी कशी आहे, रूल काय आहे, सर्व शुभम त्यांना डिटेलमध्ये सांगत होता.
आणि सगळीकडे कॅमेरे, कॅमेऱ्यात तुझी अख्खी डिटेल्स राहते, तू कुठं फिरतोय, काय करतोय, सगळं सगळं. सिग्नल एवढं आहे म्हणजे पूर्ण नाशिक एवढं आहे, नाशिक एवढं डायरेक्ट कुठल्या पण विकसित तेवढं आहे ना रे, विकसित म्हणजे जगातले सगळ्यात जास्त श्रीमंत लोक होते तेवढं. ते सगळ्यात नॉर्मल गाडी Land Cruiser, taxi Land Cruiser, Swift Ertiga तर दिसलीच नाही लोकांना.
भारी आहे बरं का, मस्त आहे.
नंतर सोनी मावशीसोबत थोड्याशा गप्पा झाल्या त्याच्या.
हा, तिथं पण म्हणत होता, ओ आत्या काहीतरी बोला ना,
अरे तो
<laughs>
चाललं होतं त्याचं, कॉमेंट्री भारी करत होता तो.
काय म्हणलं माहिती का, आंदूर पाहायला गेलो आणि मग युरोप बिरोप सगळं इंडियन बरोबर आहे.
हां हां, पप्पांकडे जाऊन आले, हरिनानाकडे जाऊन आले, आता राजू नानाकडे आले.
आता राजू नानांकडे. राजू नाना सगळ्यात लहान, त्याच्यामुळे 3 नंबर त्यांच्याकडे, 1 नंबर पप्पाकडे, 2 नंबर हरिनानाकडे आणि 3 नंबर राजू नानाकडे, असं step by step number wise येते. सोनी माझ्या अगोदर आलेली होती, त्याच्यामुळे तिचं ओवाळून झालेलं होतं आणि मनीषा आलेली नव्हती, मनीषा नंतर येणार होती, नाहीतर आम्ही तिघी बहिणी सोबतच असतो, अजून मजा येते. क्रिशू मामाकडे गेला होता, त्याच्यामुळे घर थोडंसं शांत होतं.
पहिली टीम त्यांची.
घरी यायची घाई होती, त्याच्यामुळे औक्षण करता करताच आमच्या गप्पा चालू होत्या.
4-5 जण गेले होते. बाई, हाताला दिसतंय बोटाला, आणि तिथं लावलं का दिसत नाही.
आता घरी आलो. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Nandini vlogs.